रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, स्वागत आहे आपले सर्वांचे. तर हे बघा, एकदम खूप भरपूर असं कापड मला इथं शिल्लक राहतोय. तो कापड मला स्लीव्ससाठी लागणार आहे. जी आपण Sleeve डिझाईन बनवणार आहेत त्यासाठी एकदम एक्स्ट्राचा कापड लागत असतो. तर हा काठ सरळ कट करत मी हा एवढा जो कापड आहे त्याच्या Sleeve डिझाईनमध्ये वापर करणार आहे. त्यानंतर आपलं बॅक आणि फ्रंट अशा पद्धतीने इथं असं ॲडजस्ट झालेलं आहे. ठेवल्याप्रमाणे मी संपूर्ण जे आहे ते मेन कापड कट करणार. तर हे बघा, आज आपण खूप सुंदर अशी Sleeve डिझाईन बघणार आहेत. त्यासाठी हा जो काठ आहे तो मी बाजूला केलेला आहे बाही डिझाईनसाठी. तर आपण सर्वप्रथम काठाची उंची मोजून घेणार, किती तयार येणार आहे. तर चार इंच आपला हा काठ इथं तयार येणार आहे. आपली ही जी Sleeves आहे तर ह्या ब्लाऊजची संपूर्ण कटिंग मी तुमच्यासोबत शेअर केलेलीच आहे. त्यामध्ये बाही कटिंग कशा पद्धतीने केली हे मी तुम्हाला तिथं सविस्तर सांगितलेलं आहे. बरोबर साडेचार वरती मार्किंग करणार. अर्धा इंच आपलं खाली स्टिचिंगला जाणार आहे एवढं, तर आपण प्लेन कापड तिथं घेणार. आता वरती आपल्याला केवढा किती आपलं कापड शिल्लक राहिलेलं आहे ते चेक करायचं. साडेसहा इंच आपला इथं कापड शिल्लक आहे. आपण हा जो कापड आहे तो साडेसात इंच उंचीला असं घेणार आहेत. आणि रुंदीला तुम्ही बघू शकता जेवढा साडीच्या पन्ना आहे तेवढाच. तर हा जो काही कापड आहे तो आपण एक सोबत दोन बाह्यांसाठी कट कर. तर हा जो काही कापड आहे तो आपला डायरेक्ट आपण डबलमध्ये केलेला होता. तर हा एक बाहीचा कापड असणार आहे आणि हा एक बाहीचा. तर कापडची जी रुंदी आहे ती तुम्ही बघू शकता, डबलमध्ये किती इंच आपला इथं कापड आलेला आहे बघा, बरोबर बावीस ते तेवीस इंच आपला हा डबलमध्ये आलेला आहे. म्हणजेच ओपन केल्यावर हा एकच बाहीसाठी बरोबर आपला हा जो काही कापड आहे तो त्रेचाळीस ते चौवेचाळीस इंच रुंदीला आपण घेतलेला आहे. आता आपल्याला जी Sleeves बनवायची आहे त्यासाठी आपण काय करणार आहेत, आपली ही जी Sleeves आपण कटिंग केलेली आहे त्याला ओपन पार्टकडून अशा पद्धतीने ठेवत इथं आपण मार्किंग करणार आहेत. अशा पद्धतीने आपल्याला मार्किंग करायची आहे. इथं कट लावायचे आहेत आपल्याला खाली तसंच वर. हा सेंटर पॉइंट आहे आपला. सेंटर पॉइंटपासून आपण काय करणार आहेत, दोन दोन इंचावरती पॉइंट लावणार. सेम पद्धतीने आपले इकडे देखील आपण पॉइंट लावणार आहेत.
तर बघा आता आपण सेंटर पॉईंटला बरोबर जे पॉईंट लावले ते असे प्लेट घेणार आहेत. तर हे जे ब्लाऊज आहे ते बत्तीस मापाचं आहे आणि साडी पण ना खूप एकदम मस्त चांगला मोठा आहे, म्हणून स्लीव्हसाठी एकदम खूप छान असा कापड आपल्याला इथं मिळालेला आहे. तर बरोबर एका बाजूला आपल्या सहा प्लेट ह्या आलेल्या आहेत, त्या देखील दोन दोन इंचाच्या म्हणजेच तयार प्लेट आपली एक इंचाची इथं आलेली आहे. तर एवढा परफेक्ट आपण ज्यावेळेस प्लेट बनवतो तेव्हा जो स्लीव्हजला लुक मिळत असतो तो एकदमच भारी असतो. आणि ही जी Sleeves आहे ती मी तुमच्यासोबत खूपच वेळा शेअर केलेली आहे. तर त्यामध्ये बघा कोणत्या स्लीव्हजला तीन प्लेट येतात, कोणत्याला चार किंवा कोणत्याला पाच. तर एकदम भरपूर जर आपल्याला प्लेट हव्या त्यासाठी मात्र आपल्याला कापड खूप जास्तीचा हवा असतो, तो इथं मला मिळालेला आहे. आणि तुम्ही बघू शकता अगदी मी इस्त्रीचा देखील वापर करत नाहीये, म्हणजे प्रेसचा वापर न करता देखील खूप सुंदर अशा पद्धतीने मी तुम्हाला ही Sleeve डिझाईन इथं दाखवत आहे. तर एकदम दोन हजार तेवीसपासून तर आता चोवीस चालू आहे आपलं, तरी देखील एकदम हवी हवीशी वाटणारी जी Sleeve डिझाईन आहे तीच आज आपण इथं बघणार आहे, एकदम छान अशी. तर सर्वच मैत्रिणींची पहिली पसंत म्हणजेच ही Sleeve डिझाईन, एकदम वेड लागलंय सर्वच बायांना. आणि जो ती म्हणजे जेने ती मैत्रीण येते आणि प्रत्येकच म्हणते की माझ्या एक तरी ब्लाऊजला मला ही Sleeves हवी. तर बघा एक एक कस्टमरचे पाच पाच सहा सहा ब्लाऊज, बारा बारा तेरा तेरा असे ब्लाऊज असतात माझ्याकडे स्टिचिंगला. तर एक तरी ब्लाऊजला ही वाली Sleeves प्रत्येक मैत्रीण शिवून घेते, जरी माप मोठं असलं छोटं असलं तरी देखील. तर बघू शकता तुम्ही मी कशा पद्धतीने प्लेट ॲडजस्ट केल्या. आणि वर देखील मी पिनांचा वापर पण करणार नाहीये, पिनांचा वापर न करता अशा पद्धतीने बरोबर सेंटर पॉईंटला प्लेट आपल्याला अशा मॅच करायच्या आहेत. जेवढ्या जास्त प्लेट पडतात तेवढा आपल्या ह्या Sleeve डिझाईनला खूप सुंदर असा लुक मिळत असतो. तर एकदम सावकाश अशी मी तुम्हाला ही Sleeves इथं दाखवत आहे, म्हणजेच की जेणेकरून ज्या नवीन शिकणाऱ्या मैत्रिणी आहेत त्यांना देखील प्रॉपर ही बाही जमायला हवी. आता बघा जे माझ्याकडे ऑफलाईन क्लासला येतात किंवा ज्यांना डिझायनर क्लास करायचा आहे तर त्यातली एक मैत्रीण ही Sleeves घरी ट्राय करत होती की म्हणजे ते बऱ्यापैकी एकदम छान ब्लाऊज शिवतात आणि त्यांना ही Sleeve शिवून घ्यायची होती. तर त्यांनी व्हिडिओ बघितला यूट्यूबला आणि व्हिडिओ बघून करण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांनी जो व्हिडिओ बघितला तो माझा नाही बघितला, दुसऱ्याचा बघितला. त्यामुळे काय प्रॉब्लेम आला त्यांना की त्यांना खालची जी बॉर्डर आहे ती जोडताच येत नव्हती. तर बॉर्डर न जोडण्याचं म्हणजे जोडता येत नव्हती त्याचं काय कारण आहे ते मी तुम्हाला इथं स्पष्ट करते.
तर बघा आता ह्या प्लेट आपल्या एकदम छान अशा आपण पसरवून घेतलेल्या आहेत वरती. त्यामुळे काय झालं, आपला जो आयत आकार कापड होता त्याचे बघा केवढे मोठे टोक खाली आलेले आहेत. तर स्केलच्या मदतीने आपल्याला हे सरळ करायचं असतं, तेव्हाच आपल्याला जो काठ आहे तो एकदम सरळ असा इथं जोडता येणार आहे. तर एवढं महत्त्वाच्या आणि एकदम बारीक ज्या टिप असतात त्या तुम्हाला कोणीच सांगत नसेल, म्हणून व्हिडिओ जो असतो तो पूर्ण बघायचा असतो, तेव्हाच आपल्याला प्रॉपर जी डिझाईन आहे ती कळत असते आणि आपल्याला जमत देखील असते. तर इथं आता मी काठ घेतलेला आहे आणि काठ अशा पद्धतीने आपण बरोबर काठाचे देखील सेंटर काढलेला आहे की जेणेकरून आपण काठ जेवढा आपला बाहीचा दंड म्हणजे बाहीचा जेवढं माप होतं तेवढाच मी काठ कट केलेला आहे, कारण एकाच बाजूला काठ असल्यामुळे मी बॅक पार्टवरती पॅच बनवायचे आहेत म्हणून थोडासा काठ मी काढून बाजूला केलेला आहे. तर ह्या ब्लाऊजचं संपूर्ण कटिंग आणि स्टिचिंगचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत आधीच शेअर केलेला आहे. तसंच बॅक पार्टवरती खूप सुंदर अशी डायमंड चेन, बॉल चेन लावत पॅचवर्कमध्ये मी डिझाईन बनवलेली आहे. कलर कॉन्ट्रास्ट नसताना देखील खूप सुंदर असं पॅचवर्क मी ह्या ब्लाऊजसाठी बनवून घेतलेला आहे. तर त्या पॅचवर्कचा देखील मी व्हिडिओ तुमच्यासोबत आधीच शेअर केलेला आहे. तुम्ही नसतील ते दोन्ही व्हिडिओ बघितले तर नक्कीच बघा. मी तुम्हाला आजच्या ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देणार आहे की जेणेकरून तुम्हाला देखील तशा पद्धतीने डिझाईन करायला खूप सोपं जाणार आहे. तर बघा जी एल्बो Sleeve असते आपली ती आपण कट करून घेतली, त्याला आपण कुठंच कट न करता अखंड ती राहू द्यायची आणि मग आपण अशा पद्धतीने त्याला ह्या इथं स्लीव्जला अटॅच करू शकतो. ह्या स्लीव्जवरती दोन अशा डायमंडच्या लाईन आहेत लावलेल्या, म्हणून थोडंसं आपल्याला व्यवस्थित ॲडजस्टमेंट करत मग आपल्याला अस्तर संपूर्ण स्टिच करायचे आहे. तर बघा अस्तर स्टिच करत असताना आपल्याला वरचा सेंटर देखील बघायचा असतो, वरती पण आपल्याला सेंटर जो काढलेला असतो तो बरोबर मॅच होतोय का असं करत आपण संपूर्ण Sleeve इथं अटॅच केलेली आहे. एक्स्ट्राचा कापड कट करत दोन्ही Sleeve मी एकच पद्धतीने तयार करून घेतले. बघू शकता किती सुंदर असा लुक आलेला आहे. तर मैत्रिणी शेवटपर्यंत तुम्ही माझा आजचा हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद. असेच माझे व्हिडिओ बघत चला व मला सपोर्ट करा. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी फायदेशीर वाटला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असणार, पहिल्यांदाच माझा व्हिडिओ बघत असणार तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉनवर क्लिक करून ऑलवर सेट करा रोजचे असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी. चला तर मग भेटूया आपण पुढच्या एक छान अशा व्हिडिओसोबत आणि नवीन डिझाईनसोबत. धन्यवाद.